कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांच्या पाठपुराव्याला यश. उपजिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन इमारतीचा शुभारंभ. वैभव नाईक आणि त्यांच्या पत्नीला पुन्हा एकदा एसीबीची नोटीस. ही चौकशी त्रास देण्यासाठी वैभव नाईकांचा हल्लाबोल. ग्रामपंचायत इमारत ग्रामस्थांना न सांगता पाडली. गुहागरमधील मासू गावातील ग्रामस्थ आक्रमक. प्रशासनाच्या विरोधात गावातील नागरिक बसले उपोषणाला. आणि भाजप हा शेकापचा सर्वात मोठा शत्रू, जयंत पाटील यांचा भाजपवरती घणाघात. आता पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना उबाठा पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक आणि त्यांच्या पत्नीला एसीबी कडून चौकशीची नोटीस आल्यानंतर पुन्हा एकदा वैभव नाईकांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. पाहूयात.
गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी ACBने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती. त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले 20 वर्षापूर्वीपासून माहिती मागितली त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे. पत्नीने सुद्धा जी तिच्या नावावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे. परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली, ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे. आणि त्याचबरोबर 20 वर्षात जे काही जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार असतील, खरं तर 1996पासून मी इन्कम टॅक्स भरतोय आणि गेले 3 विधानसभेच्या 4 विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे. त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कुठली खरं तर ACBची एकीकडे चौकशी होत असताना ACB एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते, परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा नसतात आणि त्यांनीसुद्धा माझी 2 वर्ष दोनदा स्क्रुटिनी केलेली आहे आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत. परंतु एखाद्याला चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही, परंतु त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे. नाही, खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे, जी प्रॉपर्टी दिली आहे, जी दिली ती खरं तर चौकशी त्यांना पुरेशी होती, परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितलेली आहे, तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे, ते आम्ही करणार आहोत.
साहेब, दबाव तुम्ही म्हणलं, दबाव शिवसेनेत येण्यासाठीचा दबाव असू शकतो?
नाही नाही, असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही, परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकशी होत असतात. कारण आपण बघितलं असेल की एखाद्या ज्या ज्या लोकांच्या चौकशा झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत, गुन्हे नोंदवून सुद्धा बंद झालेले आहेत आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावाला भीक घालणार नाही. मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील. आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेन. कोण माझ्यावर असलं आणि कोण नसेल त्यामध्ये काय मोठा फरक पडणार नाही, परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन.
पण सर, फॅमिली म्हणजे तुमच्या मिसेसला देखील बोलवलेलं आहे, त्यापूर्वी देखील चौकशी की पहिल्यांदा येतात ते?
हो, नाही, त्या एकदा आलेल्या आहेत, त्यांनी माहिती दिली होती. आता पुन्हा माहिती मागितली असेल तर त्यांना ती माहिती देतील. त्या पण त्याच पद्धतीने खमक्या आहेत, त्या पण त्या पद्धतीने चौकशीला सामोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील.
बरं, तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिलेली आहे, पण पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला, त्यामध्ये माहिती मागितली.
हो,
काही तफावत आहे, वेगळे प्रश्न आहेत की सेम गोष्टीच आहेत?
नाही, त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदललेले आहेत, त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ.
sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार nitesh rane यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे कणकवली येथील उपजिल्हा रुग्णालय येथे सिटी स्कॅन इमारतीचा शुभारंभ भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे यांच्या हस्ते व श्री दीपक शेलार यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आलाय. या कामासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील व पराग शिरसाट यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. या प्रसंगी कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. काजूबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आर्थिक गणित कोलमडलेल्या काजूबी उत्पादक शेतकऱ्यांना 10 रुपये अनुदान मिळणार आहे. प्रति किलो मागे हे अनुदान दिलं जाणार आहे. सरकारने हा सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. काजूबी महामंडळाच्या विभागीय कार्यालयाने 485 शेतकऱ्यांचे प्रस्ताव अनुदान मिळण्यासाठी पाठवलेले आहेत. लांजा नगरपंचायतची मुदत अखेर संपली आहे. लांजा नगरपंचायतीवरती आता प्रशासक असणार आहेत. लांजा नगरपंचायतीची 2020 मध्ये निवडणूक झाली होती. त्यावेळी मनोहर बाईत हे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते. 17 नगरसेवक असलेली लांजा नगरपंचायत शिवसेनेच्या ताब्यात होती. मात्र आता मुदत संपल्याने पुढील निवडणुकीपर्यंत नगरपंचायतीवरती आता प्रशासक कामकाज पाहणार आहेत. गावातील ग्रामपंचायत इमारत ग्रामस्थांना विश्वासात न घेता पाडल्यामुळे गुहागरमधील मासू गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. प्रशासनाच्या विरोधात गावातील नागरिक उपोषणाला बसले आहेत. परवानगी घेतलेल्या जागेवरती इमारत न बांधता दुसऱ्या जागेवर इमारत बांधण्याचे अधिकाऱ्यांचे प्रयत्न ग्रामस्थांनी हाणून पाडलेत. चुकीची कागदपत्रे जोडून प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. गुहागरमधील पंचायत समिती परिसरात असंख्य ग्रामस्थ उपोषणाला बसले आहेत.
की जागा इथे बांधायची आहे आणि प्रस्ताव जोडला तिसऱ्या 3 नंबर शाळेचं बक्षीसपत्र, असं सगळं हे ग्रामस्थांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे.
नवीन नवीन जी इमारत तोडली ती पूर्वकल्पना दिली होती का? तो विषय काय आहे?
ती जी इमारत जी तोडली ना, ती निर्लेखित पण केलेली नाही, शासनाची कुठलीही परमिशन घेतलेली नाही आणि ती बेकायदेशीररित्या इमारत तोडली. ह्याच मुद्द्यावर आम्ही त्यांना सांगतोय की ह्या ग्रामसेवकला इथून निलंबित करा.
आणि त्या सरपंच आणि ग्रामसेवक दोघांवरती फौजदारी गुन्हे दाखल करा आणि आम्हाला ज्या ठिकाणी नवीन जी इमारत आहे ती आहे त्या ठिकाणी इमारत झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आमची मागणी ही आहे की ज्या पूर्ववत जिथे ग्रामपंचायत होती इमारत त्याच ठिकाणी ही नवीन ग्रामपंचायत व्हावी, जेणेकरून गावाची भौगोलिक परिस्थिती वाड्या एवढ्या लांब आहेत आणि हे मध्यस्थी ठिकाण असल्यामुळे त्या ठिकाणी व्हावी आणि त्याचा फायदा सर्वांना व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि ही आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या यांनी 11 ऑक्टोबरला बीडीओनी आपला विशेष कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी आदेश दिला. त्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलंय की यांनी संमती घ्यावी. मालक जागेचे मालक यांनी स्वतः, हे स्वतः मालक आहेत, स्वतः पुढे येऊन त्यांनी संमती दिली.
13/10ला.
13/10ला लेखी दिलं ग्रामपंचायतला पत्र की मी इथे विनामूल्य जागा देण्यास तयार आहे, परंतु त्या ग्रामसेवकने आजपर्यंत एवढ्या सभा झाल्या ते तो साधा लेटर सुद्धा वाचून दाखवला नाही. हे उपोषण जोपर्यंत नाही ना या ग्रामसेवकला सस्पेंड करत नाही, आमची इमारत जी आहे ती इमारत आहे तिथल्या इमारत जोपर्यंत बांधण्याचा आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही आता येतो उपोषण कायमस्वरूपी आम्ही करणार आहोत. आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना कणकवली यांच्या माध्यमातून आरंभ अंतर्गत पालक मेळावा अर्थात छोट्या मुलांची जत्रा उपक्रमाचे आयोजन हळवल ग्रामपंचायत येथे करण्यात आले होते. त्याप्रसंगी गटविकास अधिकारी अरुण चव्हाण बोलत होते. यावेळी सर्व अधिकारी, आरोग्य अधिकारी आदींसह कळसुली बीट मधील सर्व अंगणवाडी सेविका, पालक उपस्थित होते. घेण्यात आलेल्या पालक मेळाव्यात विविध स्टॉल उभारण्यात आले होते. मुलांना विकत घेऊन खेळणी न देता घरातील रोजच्या वापरातील वस्तू देऊन त्यांचा बौद्धिक, सामाजिक, भावनिक, शारीरिक विकास कसा होईल याची प्रात्यक्षिके या मेळाव्यात दाखवण्यात आली. 0 ते 3 वर्ष वयोगटातील लहान मुलांनी या उपक्रमात सहभाग घेऊन सर्व खेळांचा आनंद घेतला. त्यासोबतच उपस्थित पालकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक करत असे उपक्रम वारंवार घेण्यात यावेत असेही सांगितले.
हा जो मेळावा आयोजित केलेला आहे तर 3 ते 6 वयोगटा 0 ते 3 वयोगटातल्या बालकांसाठी या ठिकाणी केलेला आहे. आपण या ठिकाणी यापूर्वी तालुका स्तरावर पण हे घेतले. प्रथमच आपण अशा स्वरूपाचा जो हा मेळावा आहे हा आपण ग्रामपंचायत स्तरावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना एकत्रित करून मुलांना 0 ते 3 वयोगटातील मुलांचा खेळांच्या माध्यमातून कसा त्यांचा सर्वांगीण विकास करायचा या संदर्भातला हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवण्यात म्हणजे ह्या ठिकाणी आपण जर सर्वांनी बघितले तर विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्या स्टॉलमधून मुलांचा सर्वांगीण विकास होईल यासाठी विविध गेम सुद्धा या ठिकाणी आहेत आणि ते स्थानिक स्वरूपामध्ये कुठे विकत न घेताही ते आपण सर्व स्वतः ह्या अंगणवाडी ताईने तयार केलेले आहेत आमच्या आणि ते आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहेत. अशा प्रकारचे मेळावे आपण अजूनही आपण हे जे आहेत मेळावे आपण म्हणजे हा पहिला जो आहे तो हा पहिला गाव पातळीवरचा मेळावा आपण हळवल या गावी या ठिकाणी घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी सर्व या गावातले जे ग्रामस्थ महिला या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांना आणि आमच्या सर्व टीमसाठी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अतिशय उत्कृष्ट असं ह्या ग्रामपंचायतीने पण आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण सरपंच मॅडम असतील किंवा त्यांची सगळी ग्रामपंचायत आमचे ग्रामसेवक असतील, या ही सर्व टीम जी आहे आणि आमच्या पंचायत समितीमधल्या सगळ्या महिला बालकल्याणच्या CDPO madam, त्याचप्रमाणे सगळ्या मुख्य सेविका आशाताईंनी अतिशय उत्कृष्ट आणि खूप मेहनत घेऊन या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर माझी आपणा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती राहील की याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा, ही आपल्यासाठी विनंती या ठिकाणी करतो आणि आपणा सर्वांना ह्या प्रशिक्षण मेळाव्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
12वीची परीक्षा कधी सुरू होणार याकडे सर्वच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे लक्ष लागून राहिले होते. परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी महाविद्यालयातील शिक्षकांसह पालकांनी प्रचंड मेहनत घेतली होती. विद्यार्थ्यांनी देखील या परीक्षेसाठी तयारी दर्शवली होती. आज तो दिवस उजाडला. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारीला सुरुवात झाली. महाड तालुक्यात एकूण 4 परीक्षा केंद्र असून 2322 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला सामोरे गेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे परीक्षा निर्भय आणि मोकळ्या वातावरणात होण्यासाठी प्रशासनाने योग्य ती तयारी केली आहे. तसेच कॉपीमुक्त अभियान राबवण्यात आले असून कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महाड तालुक्यातील परीक्षा केंद्रांवरती भरारी पथके व पोलीस लक्ष ठेवून आहेत.
आजपासून आमच्याकडे 12वीची परीक्षा सुरू झालेली आहे. सद्य परिस्थितीमध्ये आजच्या दिवशी आमच्याकडे 1222 विद्यार्थी इथे परीक्षेसाठी उपस्थित आहेत. या उपस्थित असताना ह्या प्रकारच्या शासनाने किंवा बोर्डाने आम्हाला जे जे निर्देश दिलेले आहेत त्या सगळ्या निर्देशाच्या अनुसार आम्ही पालन करून आमच्या ह्या प्रकारची परीक्षा अतिशय सुरळीत पार करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या परीक्षार्थींचा यासाठी अनेक प्रकारच्या सुखसोयी जी लागणार आहेत किंवा सुविधा लागणार आहेत त्या आम्ही प्रयत्न करून सगळ्या दिलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारचं कॉपी इथे चालणार नाही या स्वरूपाची आम्ही प्रक्रिया केलेली आहे आणि शासनाने जे सांगितलेले कॉपीमुक्त अभियान यानुसार आम्ही आमच्या ह्या प्रकारची परीक्षा घेत आहोत आणि घेणार आहोत. याही पूर्वी आम्ही कुठल्याही प्रकारच्या ह्या प्रकारच्या गोष्टी इथे केलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे आमचे जे एक प्रकारचं महाविद्यालयाचे जे काही केंद्र आहे परीक्षाचं, त्या केंद्रामध्ये कॉपीमुक्त आहे अशा प्रकारचं नावलौकिक आहे. आमच्या महाविद्यालयाकडनं आणि आमच्या सर्वांकडनं विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नगरपंचायत कार्यकाळ 3 वर्षाचा झाल्यानंतर 2.5 वर्षानंतर होणारी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष खांदेपालट विद्यमान मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या आदेशाप्रमाणे रायगड सहजिल्हा प्रमुख चंद्रकांत कळंबे व तालुका प्रमुख निलेश अहिरे यांच्या अंमलबजावणीखाली काही दिवसांपूर्वी पक्ष आदेशाप्रमाणे उपनगराध्यक्ष नागेश पवार यांनी राजीनामा दिल्यानंतर लागलेल्या निवडणूक कार्यक्रमाअंतर्गत आज शिवसेनेकडून प्रसाद इंगवले यांचा उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज दाखल करण्यात आला आहे. तर नगराध्यक्षा सोनाली गायकवाड यांचा स्वीकृत नगरसेवक सुरेश पवार यांचा राजीनामा देखील पक्ष आदेशाप्रमाणे सुपूर्द करण्यात आला असून रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे समक्ष जाऊन सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे नजीकच्या काळात नगराध्यक्षपदी कोणत्या नवीन चेहऱ्याची पक्षादेशाप्रमाणे वर्णी लागणार याची उत्सुकता सर्वांनाच असणार आहे.
आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून रायगडमध्ये भारतीय शेतकरी कामगार पक्षाकडून पक्ष संघटन व विविध मोर्चे बांधणीसाठी तालुका पातळीवरती कार्यकर्ता मेळाव्यांचे आयोजन करण्यात येत आहे. अशाच प्रकारे माणगाव तालुका शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा दिनांक 10 फेब्रुवारी रोजी मोरबा येथे सर SS high school येथे संपन्न झाला. या मेळाव्याला शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील, बहुसंख्य शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना भारतीय जनता पक्ष हा शेकापचा सर्वात मोठा शत्रू आहे असे शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील म्हणाले आहेत.
या ठिकाणी पहिला शत्रू आपला बीजेपी आहे. आपल्याला बीजेपी आपला बहुजनांचा, दलितांचा, अल्पसंख्याकांचा पक्ष नाही.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.